माय मावशी लयच बसला नातवाला घेऊन, कुठे गेले ते तुमच्या करामती सुना?
काय केलं त्यानं तुम्हाला करामतपणा?
अहो तसं नाही ब, दिसायला पण नाहीत म्हणलं तर आम्ही.
मग आता कामधंदे सोडून मी येऊन बसाल का माझ्या जवळच? अगर तुमच्या जवळ
मग बसावंच लागत या.
इतक्या वेळ लागते का माय कामाला?
माणूस किती आहे दिसतंय का?
किती 10?
10 का 15 16 माणूस आहे.
काय माय मावशी
बाहेरले 4 पोर.
लयच बोलतात माय तुम्ही तर आम्हाला कवळकच.
पटत आहे का तुम्हाला? पटत आहे का तुम्हाला हे असलं बोलायला?
तुम्हाला नीट बस वाटत नाही का? गुन्हा आलं तर
आम्ही बसतात माय.
आता आम्ही आलो तसं गपचूपच बसला.
आई हे दळण कुठे ठेवावं?
आली आली.
टाक माझ्या मड्यावर. कुठं ठेवावं म्हणून लागलेच विचारायला. कुठं ठेवीत असते दळणं? जागा बिगा नाही का त्याला कुठं ठेवायला?
काय माय मावशी तुमच्या सुनायला काय कळतंय का नाही? गिरण बिरण हाय का नाही त्याला? हा
ठेवायला लागतंय खाली.
हो का?
नीट नीट
गिरण
मला काय नाकाने दळण करता येत नाही, नाकाला बांधून दळण काढून आणले. आता त्यांना दळण करायचं म्हणून विचारायला कुठं ठेवू, त्या कुठं ठेवून करणार आहेत म्हणून आता मी टेकते इथं खाली, माझ्या डोक्यावर लय वजन आहे.
ठेवा ठेवा काय
मग ठोकी दिला कोण म्हणलंय नको ठेवू म्हणून.
दीड पायली आहे हे. आमच्या डोक्यात माता उठला की माय.
मग आम्ही काय करत तर माझा उचलाय तर.
इतकं इतकं दळण घेऊन आली या.
चटाई आणून टाक त्या चटाईवर.
इतकं
आणि हे सासूबाई सुनबाईच्या डोळ्याच्या कडा कशा सुजल्या थावड्या, हाणलंय मारला का काय, रडून रडून कोळ झाली.
माझे डोळे सुजले तर तुला काय करायचंय?
बघू दे, बघू दे का सुनबाई.
ती बघा की
आम्हाला करायचं या. आलीच लागा लागा दळण घेऊन आणि कुठं ठेवू म्हणायला लागलीच. हा मी काय सकाळ धरून काय का बसले का काय केलंय? ती लागलीच मला विचारायला. ठेवायचं की इथं आणून शिने आदळायचं, नाही तर माझ्या मड्यावर आदळायचं.
गप्प.
माय मावशी ग बसाव ग, एवढं रागावू नका.
आई गप बसली काय माय?
मग आता काम बी केलं तरी सुरूच आहे.
काय झालं तोंडामध्ये काय मुख धरलेस का?
हो धरलेत की.
खरंच माय मावशी तुमच्या सुनायला काहीच कळत नाही. आता दळण कुठं ठेवते बी विचारायचंच असतंय का?
काय माहिती आहे
तुम्हाला लय कळत आहे लोकांच्या ते भांडणं लावायचं.
काय माय
हा, लय बोलू नको.
ए काय तोंडाची उग गबस.
कवळ्या हाता पायाचे अंगाला मांस आहे का तुझ्या?
हळूच भुगा खावायचा रिकामं व्हायचं.
अरे शिपीनं खर्च म्हणलं तर अंगाला मांस नाही तुझ्या.
मग तुझं देतेस का मला? तुला तर लय मास आहे.
माय खरंच होय माय मावशी, तुमच्या दोन्ही बी सुनालेच करामती आहेत.
माझं मरणाच आहे माय.
हो.
का व सासूबाई, आम्ही काय तुमच्या बोकांडी बसून नाचायला लाव का? म्हणून तुमच्या दोन्ही बी सुना अगोदर हायता.
मग आहेत की.
अगं करामती ग.
काय काय तुम्ही काय खाऊ पिऊ घातले का आम्हाला? घरी नेऊन वागवून बघितलं या अगोदर आहोत का कशा आहोत ते?
किती मोठं तुला खप घातलं या दुकानचं.
आ अहो तुमच्या चहाच्या पाण्याचा कप तरी कुठं आढळतय का? अगं ती खरकट तरी
आदळतंय की.
कुठं?
तुमच्या कोरोना गारीन कुठं आला मागच तरी
आहो तुम्ही कसं येता? आमच्या घरची साखर संपली की तुम्ही येता, पत्ती संपली की तुम्ही येता, पाणी नसले की तुम्ही येता.
माय 12 महिने तरी कशी संपल्याने हाय माय.
अहो तुमच्या घरात साखर पत्ती तरी असते का कधी?
असती आमच्या घरी, तुझ्या घरी नसन.
पाहुणे आले तरी पत्ती नाही, साखर नाही, हेच असतंय.
पाहुणे आले तरी आमच्याकडे साखर पती सगळं असतंय, तुझ्याकडेच नसतंय या.
पळायलेले असता इकडं मावशीकडं.
तुझी माय आली तर तुला चहा पाजाय साखर होती का?
चल माय मावशीकडं जाते, चल माय मावशीकडं जाते.
काय माय बोलती या, लाज नसल्यावानी उग.
मन म्हणू इकडंच आहे ता.
वावाळून टाकलेल्या.
माय मावशी
इन आली तर चहा
हा.
लय बोलू नका बरं का, तुम्हाला आता सांगायला लागले.
नव्हतं, साखर नव्हती.
तुम्ही लय 2-3 दिवसामधून लय बोलायला लागला. तुमच्या सुनाई ना हा तुमच्या हा नातीना तिघी जणी नाही का तुमच्या कानामध्ये आमचा विषय काहीतरी भरवून दिलाय, तेव्हा तुम्ही आम्हाला बोलायला.
म्हणून तुम्ही ऐकाय का आम्हाला बोलायला लागला.
हा
गे भेंडरावणी नाकाचे न पालिवणी हातापायाचे दिसना झाले का हो? दिसून आंधळा व्हायला लागला काम करायला. एवढा मोठा भांड्याचा उटिंगर पडलाय, ते दळण राहिलंय, नुसतंच बोलायचं हाया. ते लेकरू सांभाळता सांभाळता नाकी नऊ यायला लागले. सगळे माणसं लागायचे त्या लेकराच्या आरी सर्दी झाली, नुसतं बोलायला थाव तुम्ही.
गया गया
काय केलं करामती एवढं बोलायला लागला हो तुम्ही? अहो तुमच्या तरी लोकांच्या घरामध्ये आम्ही कुपाट्या लावत नाहोत. तुम्ही सगळ्या गावाला जाळून खाल्लं की माय आणि बोलायला लागला नाकवरी घेऊन.
बया, नाक नाही ना तिला आणि भोग पाडा भीतीला. अगं आम्ही त्या मासाला भाजून खाऊ, शिजवून खाऊ, नाही तळून खाऊ, आम्ही काय बी करून खाऊ. तुला काय करायचं या? लयच बोलू नको चुरू चुरू नकटीचा गुरु.
सगळ्या गावाला तुम्ही जाळून आणि भाजून खाल्लं की आणि अजून दुसऱ्याच्या घरामध्ये कुपाट्या लाविताव ती लाविताव पुन्हा अजून दुसऱ्याच्या सुनायला नावं ठेवताव. अहो आमचा काम करून करून फेस पडला की माझ्या घरातला आम्हाला इकडे तिकडे बघाय देखील वाव नाही, जरा इकडे इकडे जाईन म्हणलं तर. मरणाचं काम आमच्या इथं जत्रा होती, माणसं कोणसं आलेले होते. तुम्हाला काय आपलं मस्त आला त्या सगळ्या जत्रेमध्ये, कुणाला बी द्या मला ही द्या मला ती, सगळ्या भीक मागून आला असाल जत्रेमध्ये, खाल्ला असेल आणि आज तुमच्या घरातलं संपलं ते आला असाल आमच्याकडे कळ लावाय आमच्या घरामध्ये.
माझ्या आजीला तर नुसता ऊसाचा रस पाजू पाजू तिचे पैसे गडप केले. हो.
तुझ्या वाणी नाही माहित का आम्ही?
अगं तू आता नाकातून गळत होता की ऊसाचा रस तरी देतच होती, देतच होती.
हो मग तू काही काम करू करू खाली पेस्ट पाडला, मग आम्ही काय करावं?
हो माय, तुमच्यात कोण पाहुणा रावळा येतोय जातोय का फेस पडायला?
मग येत की आमच्या पाहुणा नवरा.
कोण?
काय बोलत आता भाऊरंग्या, बोल बोल नार्या धोतर गेला वाऱ्या.
अगं काकू, हिला बदाम शेक दिला असती ना, एका घोटातच घेतला तेवढा.
मा तुम्ही नाही आहोत ग, तुम्ही माझ्या खाण्यावर जळायला लागलात का ग? बाई मी इतकं इतकं बदाम शेक प्यायला होता, मला मावशीने इतकं इतकं द्यायला होता.
आम्हाला माहिती किती द्यायला होता.
लय हाय
तुम्ही तर मरणाचा गिलास भरू भरू प्याला.
मग आमचेच पैसे होते, तुम्ही लोकांच्याच पैशावर इतकं मागता.
हो मग आमचे पैसे होते.
लय हाय नटरंगी नार तिच्या फापसाला जोर.
लोकांच्या पैशावर इतकं खाया मागता.
मग मागता की तुम्ही कसं आम्हाला मागता?
माय.
अगं सुनबाई, तुझी एक माय आली तर तिला कब्बर चहा पाजून पाजणं झालं नाही. सासू बी तसलीच मरणाचं इनीनं आणलेलं गटुड्यानं खातीया, पण एक कप तरी चहाचा नेऊन पाजावं. उगा माझी ननंद होती हाय म्हणून इथं येऊन खाल्लं पिल्लं. खरं तर सगळं इनीनं करावं लागतंय, लेक दिलेली असती म्हणून. नंदाचं आणि मायाचं का माईचं काय नसतं एकदा लेक दिलेली असल्यावर इथं.
एक माय म्हणजे माझ्या काय बापानं 10 बायका केल्यात का?
अव मी तरी कुठं म्हणलंय तुमच्या बापानं 10 बायका केल्यात म्हणून. निदान माय बापाला चहा प्यायला नेण्याऐवजी एका माईलाच नेला असतं, चहा पाजून आणला असतं तर बापाला नसतं बी नेलं तरी जमलं असतं. ती म्हणते तुम्हाला.
एवढी मोठी तुझी माय आहे की त्या माईना खाऊ उपयोग घातलं ते आहे का घरामध्ये पायल टिक टिक खाली.
अगं माय एवढी मोठी माय असताना भाऊ असताना
मावशी काय कर त्याला
बया,
राहू दे माय, राहू दे.
पाडताल गिडताल.
लळा लावेल मुळा चावेल.
एवढी मोठी माय भाऊ नंदा असताना कशाला गरज आहे लेकीची? हा भाऊजाई असताना कशाला गरज आहे लेकीची आणि इनीची?
अरे बोलायला लागली या भरत.
खायाच्या गटुड्याची तरी तुम्हाला गरज असेल की आणलेली माझ्या लेकीला.
मग तेवढं तर असतंयच की, मग कुठं बी असतंय.
बर,
मग माझी माया आणते की आम्हाला खायला.
बघू.
कुठं ठेवली लाज, कुठं इकली?
कुठं नाही ऐकली, त्या जत्रेमध्ये बी नाही ऐकली,
आमच्या इथंच आहे.
नाही का घेतलीच
नाही ऐकली.
इकले असेल त्या जत्रात.
नजर तुमच्या लाजाला रयाच नाही तर कोण घेईल?
अगं अगं काकू
काय माय बोलत
अगं चार डोळ्याचे काय बोलायला लागला? दोन हातापायाच्या माणसाला तुम्हाला चहा पाणी प्यायला घरी घेऊन नेऊ वाटत नाही आणि त्या तोऱ्यानं बोलायला लागला. अहो आमच्यासारखं काय 16 16 आणि 17 17 माणसं सांभाळणार आहोत तुम्ही? सदा बी चहा संपला, पत्ती संपली, साखर संपली, चालूच असतंय.
अगं ए पांढऱ्या तोंडाचे, अगं माय तुझी नंद होती की, हा मग तिला चांगलं चांगलं करू करू खाऊ घालायचं की आमच्या.
आम्ही घातलं आमच्या परीनं, आम्हाला जसं होईल तसं.
मग आम्ही बी उसाचा रस पाजवला.
हो त्यांच्याकडून पिला का तुम्ही पाजवला?
दे ना. ए, लय बोलू नको,
धर्माय हाला रडायला लागलाय माझ्या भोवती.
नाही तर ते बघ, त्या साबणाच्या पाण्यामध्येच मुटकं बुडवू बुडवू मारेन.
आम्हाला नाव की तू काय बिनकळ आणि तोंडाची आहेस का?
हो तेलकुळीने तोंडाची
हा, पांढरी शुपे हाता पायाची.
काय बोलत या नटवरची नाकीच्या पक्षाला जार
आणि
द्या तिच्या आजीच्या
म्हणल्यावर.
मी एक आहे नाही काय तोंडाची.
लेकराला.
ए नाही नाही, ती एकच आहे.
मी कुठे म्हणले लय हाय म्हणून.
मग ती नाही का आहे, एकच आहे.
ही बी हिचं बी.
माय आता लेकरू हाय वय कसं धरला असं झुकलं का तुमचं दनमन आदळलं असं ते टिंगुळ निघाल्यावानी हाय की बाहेर.
त्या लेकरासाठीच मी पण शांत बसले ना.
हो
मग घाणे झटका राखून
आमचं लेकरू घेतलंय आणा इकडं आमचं आमचं लेकरू.
तुला काय करायचंय?
बया लय काळ्या तोंडाची बोलायला लागली या.
आम्ही कधीतरी तुमच्या बाळाला घेतलंय, तुम्ही भलताही बोलायला लागलात का आम्हाला?
बाय काय बाळाला काय ताला आल्यात गं माझ्या भांडणं खेळायला आल्या का नेमकं बसाय आल्या काय माहिती माय किती लागल्या तर उरावर
त्यांची सून म्हातारी होईस तर
आम्ही एका
जिरवायला.
बोंबलत बोंबलत.
बसायला आलता मावशी सोबत बोलायला, तू आहे का आम्हाला उठून सुटून बोलायला लागली, मग आम्ही पण काय काढली थोडीशी.
लय हाय माय काळ्या तोंडाची करामतीची.
आणि तुम्ही
आम्ही लय गोरी आहे माय.
फराळ्यावानी दाताच दात तरी हाय का नीट? एक इकडं आहे एक इकडं आहे,
तुला आहे का दात आधी बघ, सोना चालते दात लावून आली या.
कुठं तरी दात आहे का सरळ?
तुझे नाही आहेत का?
एकावर एक असे तरी हाय तर नाही तर असे टिपडे तरी हाय तर
अगं ए मेंढरावानी केसाचे.
तुझे नाही आहे का ग?
हाय तर हाय तर माझे हाय तर म्हणूनच बोलायले.
बघ की किती वाकडे दात आहे, पिवळी शिपाई दात घासतीस का नाही ग?
असू द्या असू द्या,
अगं
नाही तुमच्याकडून कोलगेट आणायचंय
पिवळी शिपाई खायचं.
रोज तुम्हीच या घासताव की येऊ येऊ दात त्यांचे.
संपलंय.
आम्ही देईन का तुला कोलगेट?
लय बोलायला लागली या. लय काळ्या तोंडाची बोलायली या.
तुम्हालाच नसल शब्दानं मला हात लावायचा नाही, माझं लेकरू रडायला तुम्हाला सांगितलं नाही म्हणायला.
लय मला बी शब्दाला दुखवायचं नाही, कळलं का?
पळपळा जरा घ्या.
अगं एक काळ्या तोंडाचे, आता आम्ही काय पहिल्यावानी सासू सुना राहिला नाहीत. आता जत्रापासून आता आम्ही करामती सासू सुना झाला. घरातले माणूस घरात ठेवायचं नाही तर रस्त्यावर आणायचा या, त्याची झिंजी उपसू उपसू त्याला आता मारायचा या. लयच तुम्ही आमचा फायदा घेतला, लयच बोलला आम्हाला, हा लयच नाटक केले आमच्या सोबत. आता बघा की तुमचं कसं आता दिंडी काढता होती.
मग मग आम्ही हाव सासा सुना आणि तुमच्या नाकाला लावता चुना.
आता तुमच्या
तुम्ही बी मोप झाला सासा सुना करामती, पण आम्ही बी तुमच्या झिपरीला धरून दाखवू आम्ही बारामती. तुम्हाला असं मग मग तुम्ही हात तर लावून बघा बरं, दाखविताव का नाही पुन्हा सांगताव आम्ही बी.
मग दाखव की तुला कोण म्हटलं नको दाखव. टाका म्हणजे
बघायचं का?
हा
दाखव पी
अयो
बाई
टाका.
लय हाऊत का तुम्ही?
हो का उलताना धरा बरं.
म्हणूनच म्हणलं नुसती दगड फेकच करीन ना भांड्याची. तुम्हाला असं वाटतंय आम्ही कायच हावत आणि कायच नाही की काय? मी असं माहिती तुम्हाला दर्शन दिलं का काय डबल?
लय नखरे करायली काय का?
हाय काष्टा घातलेला ती घेईल फेडून सगळा. नाकांची सुरावणी वासू नका रिकाम्या रानचं. चार डोळ्याचे म्हातारे हो तिकडे.
मामी तुम्ही
हा
माय भांड्या खाऊ नका.
आता टेन्शनच घेऊ नका, मी हाय ह्यांना बघाय आता.
माया काळ्या तोंडाची काय म्हणायला लागली बघ.
अगं एका आहे का हाता पाहायचीच नाहीच की माय तू.
बघायचं का इंगा?
एक रात्र दिला तर घर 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 फिरून आमच्या
हा
तेच म्हणलं.
घराकडे जाशील.
त्यांना तेल ते हात पाय ह्यांचे पांढरे पडलेत लावायला ह्या भिकारणीला.
हा याय मा जानू मावशी सुनबाई, काय कालवा तरी लावलाय माय तुम्ही. ते का इथं बुड हा माय बोला येताव का इथं भांडणच करा येताव कशा इतक्या
मग तुमच्या सुनाला सांगा की नीट समजून.
तुमच्या त्या
भांडणाच्या जोर तरी आहे तर तुम्हाला.
तुमच्या त्या मेंढरावाने गॅसची आणि चिपटं नाक तिला सांग की जरा नीट समजून.
हा ह्या मेंढरावर काय जर तोंडाची मेंढरावर केसाची आणि त्या पांढऱ्या तोंडीला चिपट्या आणि नाकाचीला जरा सांगा की जरा गोडीनं बोलायचं.
म्हणूनच म्हणलं
आता पहिल्यासारख्या सासू सुना राहायला नव्हता, आता आम्ही आता करामती सासू सुना होत आता आम्ही
मायू
त्यांना शिकव
जत्रापासून. कुशाल मती का नाही काळ्या जर तोंडाची आम्ही सासू सुना करामती आणि तुमच्या झिपरीला दाखवू बारामती. हिच्या काय बापाची बारामती आहे का? आम्हाला वाकडे तिकडे बोला हे तुम्हाला मावशी शिकवलंय का तुमच्या सुनाईला?
ह्यालाच म्हणतात बघा, खायला ना पियाला ना दायना भोगायला. खाया नाही पर बोलायला लयच तोंड तुमचे सुपर.
मग तुमच्या बी सुनायचे दोघीचे बी कसं रागूच पाणी प्याल्यावानी मटा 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 बोलत आता.
म्हणूनच म्हणलं या पोटाची खळगी भराय नसतंय बराबर म्हण तरी बरं हाया. हो
बाई काय मावशी लाज नसल्यावानी बोलाय लागला.
बघ त्या सुनानं कसा तोंड करून ठुलय.
लाज काढताव का त्यांची? होय अगं भेंडरावने नाकाचे माझ्या सासूची लाज काढतीस होय का? या पाण्यामध्ये बुडकं बुडू बुडू हाणीन तुला सांगायला लागले. लयच नखरे करायला लागला, लय तालामध्ये आला. निघारा घरी, लागा रस्त्याला.
अगं तुला बी ह्या मस्कड्या माझी बुडू बुडू हाणीन की माय. पांढरी पाल लईच बोलाय लागली मटा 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 मटा. तोंडाला आळावाळा घाल नाहीतर झिपरीचा घाणच करीन मग.
हा बघा सासू सुनानो, तुम्ही उठा आणि वाटाला लागा. माझ्या सुनायला इथं भाडत बसू नका ना काय ना काय हो का.
आम्ही कुठे भांड्यात बसला?
हा काय करायला
आम्ही गप्प बसलात की.
लय आम्हाला बोलायचं की जत्रेच्या अगोदर लय बोलायचं की आता कसं व्हायला लागलंय?
कशाला कशाला बोलायचं त्याला का नाही मरणाचे काम आहे तर त्याला हिकडं का हिकडं असं बघायला टाइम नाही. हा तुम्ही उठून वाटायला लागा बरं, तुमच्या बोलण्यानं काम सुधारणा गेले तर.
काय काम करून हे ना दिवे लावले तो. आवा आम्ही सगळं काम पहाटच करून रिकाम होताव की माय. तुमच्या दोघी जणी आहेत तरी तुम्हाला होईना गेलंय का? हा?
तुम्हाला बेल घालीत हिंडायचं असतंय गरुगर गरुगर, ह्याचा दार त्याचा दार, बाय माझ्या तोंडात मार करीत, तसं त्याला नाही ना जायचं कुठं.
बाई, अजून तुम्हाला काम करू लागाय, तुमच्या अजून ती मोठी नात बी आहे
तुम्हाला घरचं काम सुद्धा उरकत नाही. अहो तुमच्या घरामध्ये दोन सुना आहेत की आणि तुमचे नात आहे.
मग माणसं बी तसेच हायत वाळले खाच सुनबाई.
तरी.
अगे उंदरावानी चिघळलेल्या तोंडाचे, आम्हाला कामातून हाय का ग फुरसत? ही बघा आमच्या डोक्यात तर इथरणे व्हायलेत का आम्हाला जटा याटा झाल्या की डोक्यामध्ये बाई.
अगं मेंढरावणीच केस दिसायला लागलेत की, आधी केस तरी चोपायलेत का?
मग काय होतेल कामाला टाइम भेटायला का? म्हणलं तुम्हाला तुमच्या कुठं आम्हाला पहाटच नटून फिरायचंय बेल मारीत गावात.
अगं तुम्हाला काम उरक वाटत नाहीत म्हणून तर राहतो की तसलं बलुरणी वणी. बघा आम्ही कसं राहतो टकाटक.
बघा बरं आमच्या साडी टकाटक राहतात छान, तुमच्यानी नाही राहत.
हा नाट्या बिट्या घालून गळ्यातलं कानातलं घालून डोकं बिकं इसरून असं राहायचं जरा.
अहो महिना महिनाभर आंघोळ्या करत नव्हत की, कोसभर असल्यावर वास येतोय तुमच्या अंगाचा. आणि काय बोलायला लागला हो एवढं तोरात येऊन?
तुझा काय बाप आम्हाला साबण निरमा शॅम्पूच्या पुड्या आणू आणू देते का? अगं आमच्या घरात जाऊन बघ माय, शॅम्पूच्या पुड्या पुन्हा साबण निरमा मरणाचा ढीग लागला या. अगं तुम्हाला ठाय का अगोदर ती बघा आणि पुन्हा आम्हाला बोला मग.
अगं सँडलची बॉटल मी आहे का मुंबईहून आहे का ऑनलाईन करून मागवते या. तुमच्या अंगाला आहे का ग वास सुट्ट्या घाल.
काय राहत्यात त्या? अगं त्याच्या जवळ सुद्धा जाऊ वाटत नाही की माझ्या गुरट धनवास येता या.
अगं ग ग लय बोला तुम्ही ताई, उठा बरं ह्यांच्याकडे बघा. कोण आणते तेव्हा आमच्या घरामध्ये महिन्याचं राशन असतं एकदाच पडलेलं.
कोण आणतंय गं? कोण आणतंय गं आमच्या घरामध्ये मरणाचं इतका कमरा इतका हिरवा डबा आहे त्याला शेल लागत या.
लयच नखरे करायला लागले रिकामं. कसं होतंय नुसतं बोलायला हाव चरबट.
उगा असं वाटतंय ह्यांचं धरावून धरू धरू आपटावं, पण आता नाही इलाज आहे.
माय अवसर नाही आणि काय नाही, काय बोलायला लागलं का? अहो माझं डोकं पडायला लागलंय.
ह्याच्यामुळे येताव का बाय तुम्ही? होय.
अखेर शेवटी भांडणच केले है ना.
बाय अगं तुला आहे का एक बाळ आहे भोता भुषांमध्ये गेलीस ग.
आमच्या बापा टाकतोर कशाला जायचंय?
राग
आमच्या बापाय टाकतोर.
मी गेला काय बापत टाकतात ही गेला की
काय बोलायला लागली या?
ही चाटाळ सासू गेली की
काय या तोंडाची माय उंदरावणी तोंडाची.
पाणी शिपाई पाणीची
तुम्ही आणता वाटतं तुमच्या बापाच्या घरून.
हिची कचरा धरायला लागत होती दोघांच्या
आम्हाला गरज नाही.
म्हणलंच नाही
घरून तर येता चहाला पत्ती दे ग बाई थोडी, साखर दे ग
पिंगार खाली आपटावं लागत होती.
त्या तोंडाला लाव काय चिघळून गेलेले आधी.
बाई थोडं म्हणून.
तिला जा तिकडं माय.
बघ सासूला आणायला लाव.
उंदीर चिघळल्यावर तर चिघळलाय थोबाड तुमचं आधी बघा ते कसं झालंय.
काय तोंडाची
ऑनलाईन बाटल्या मागून स्प्रे करणारी.
हवं का
लागलं गे माय. माय मावशी असल्या सारखं जर तुमच्या सुना आहेत व.
आणि ऑनलाईनचं भूतान सांगायला लागल्या का रिकामं.
तुमच्या वणीच आहे का? मग काय करावं आता?
मोजकन माझ्या मानाला धरलं माय.
तसंच असतंय मग.
बाय माझ्या बाबा केस कसे करून टाकले तर
मग त्याच्यामुळं चांगलंच बोलावं लागतंय.
लई काळ्या तोंडाची आहे नाकवाशी.
तुमच्या इतकं नाही माय वाचत असं, इतकं तोंडावर नाही पसरत इतकं इतकं हाय जिथल्या तिथं माझं माणसामध्ये तुम्हाला हाय म्हणून फुगवितावच.
मेंढ्या तोंडाची मेंढरावानी किती गुण आली आहे भलतच.
लय
लवाराचं भात फुगले वणी
माय मावशी लय बोलू नका बर का,
नाही बोलीच आहे का जिबास कापून कस
नाही.
लय तुमची माया करता
कसा
तोंड करून नीट आधी.
आम्ही.
आम्हाला तुम्ही का
हा
तुला काय करायचंय?
मयासारखं राहता का नाव बरं, काय करावं मग आता?
बघा तर पोराला सुद्धा पटलं.
म्हणे बघा आमचे केस झाले म्हणून
पोरगा सुद्धा म्हणायला लागलाय लागा
हो का आमचं
तसे.
रस्त्याला म्हणून.
ते तुम्हाला जा म्हणायले उठून, तर तुम्ही काय जायना ह्या का.
नाही कशा सुना आहेत माहिती तुमच्या.
काय बोलायला.
अहो माझं पोरग सुद्धा म्हणायला लागलंय उठान लागा रस्त्याला म्हणून. बाळवतातलं लेकरू
तरी लाजा नाही का?
तुझं पोरगा म्हणे का टिरका
तरी लाजा नाही तर उठाना झाल्या तर चटकन.
अगं तुम्हाला आज नाही गा आता उद्या या आमच्या वाड्यावर, मग तुम्हाला दाखवत आहोत कशा आता आम्ही करामती सासू सुना आहे ते. लईच नखरे करायला लागला होय तुम्ही. या आता आमच्या वाड्यावर, तुम्हाला चांगलंच आता इंगा दाखवतो आमचा.
ए
बरं जा मग, जा ना मग.
सासू सुना आहे ता.
अगं मे ओय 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 चुपच्या नाकाचे.
बोला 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 बोला, निघा लागा रस्त्याला.
चल.
आता या आमच्या वाड्यावर या.
हा बघता येईल बघता येईल.
ए, लक्षात ठेव.
ते वाडा तिकडच तुमचा वस पडू द्या, कुणी ना तुमच्या वाड्यावर तसल्या
तेच म्हणलं.
बघ आता.
कुरगळून गेलेल्या वासुत्या.
हा आमची भांडी तुला वसायला लागले ना.
मीच आले माय काय सारवून त्याचा वाडा तर म्हणलं की
हड हडे.
अरे हाड थिर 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 थिर.
गेल्या तर मांजरी इथं गेल्या की मग अगोदर.
मांजरीवाली तोंडाची थिर.